अयोध्येतील प्रभू श्रीरामांचं मंदिर हे नागर शैलीत बांधलं गेलंय. चोवीस तास अहोरात्र काम, देशभरातले कुशल कारागीर आणि त्या त्या भागातील वैशिष्ट्यपूर्ण साधनांनी रामाचं मंदिर उभं राहिलंय. पूर्ण बांधून झाल्यावर भव्य दिव्य राम मंदिर कसं दिसणार याबद्दल देशभरातील राम भक्तांना उत्सुकता आहे. राम मंदिराचा परिसर तीनशे ऐंशी फूट लांब, दोनशे पन्नास फूट रुंद आणि एकशे एकसष्ट फूट उंच असेल. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय trending topics. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही ट्रेंडिंग टॉपिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, अपडेट रहा. तर मंदिराचा हा संपूर्ण परिसर सदुसष्ट एकराचा आहे आणि प्रत्यक्ष मंदिर हे दोन एकर जमिनीवर उभं राहिलंय. गर्भगृहासह पूर्ण मंदिर एकूण तीन माळ्यांचं असेल. यात प्रत्येक माळ्याची उंची वीस फूट इतकी आहे. या मुख्य शिखराच्या खालीच मंदिराचं गर्भगृह असणार आहे. पहिल्या टप्प्यात बालरूपातल्या रामांची मूर्ती असेल आणि दुसऱ्या टप्प्यात राम दरबार असणार आहे. मुख्य शिखराबरोबरच इतर पाच छोटे शिखर किंवा घुमट असतील. इथल्या मंडपांना नृत्य, रंग, सभा, प्रार्थना आणि कीर्तन अशी पाच नावं दिली गेलेली आहेत. मंदिराचा प्रवेश पूर्व दिशेनं तर दर्शनानंतर दक्षिण दिशेनं बाहेर पडण्याचा मार्ग करण्यात आलाय. मंदिरात प्रवेश करण्यासाठी एकूण बत्तीस पायऱ्या असणार आहेत. पायऱ्या पार केल्यानंतर जरी तुम्ही पहिल्या टप्प्यातल्या मंडपाखाली आलात तरी इथून तुम्हाला गर्भगृहातल्या रामांचं दर्शन होऊ शकतं. पूर्ण मंदिरात एकूण तीनशे ऐंशी खांब आहेत. सोळा जानेवारीपासून मंदिराची नित्यनियमानं पूजा होणार आहे. वीस जानेवारीला अक्षता सोहळा पार पडेल आणि बावीस जानेवारीला प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा होईल. प्राण प्रतिष्ठेसाठी बावीस जानेवारीला दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांचा मुहूर्त काढण्यात आलाय. यानंतरची पुढचे अठ्ठेचाळीस दिवस मंडल पूजा होईल. मंदिर परिसरात पुढच्या सात ते आठ महिन्यात वेगवेगळे सात मंदिर अजून तयार होतील, ज्यात महर्षी वाल्मिकी, वशिष्ठ, विश्वामित्र, अगस्त्य, निषादराज, शबरी, अहिल्या आणि जटायूंचेही मंदिर असणार आहेत. पूर्ण मंदिरासाठी एकूण चव्वेचाळीस द्वार असतील. प्रत्येक दरवाजात बनवलेल्या साच्यांमध्ये जवळपास तीन किलो सोन्याचा वापर झालाय. सर्व दरवाजे एकत्रित केल्यास फक्त दरवाजांसाठीच एक क्विंटलहून अधिक सोन्याचा वापर केला गेलाय. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे हे सर्व दरवाजे महाराष्ट्रातल्या सागवानापासून बनवली गेलेली आहेत. हैदराबादच्या कारागिरांनी त्यांना तयार केले. दरवाजांवर हत्ती आणि कमळांच्या आकृतींसह आकर्षक कोरीव कामही केलं गेलंय.
मंदिर परिसरात एकाच वेळी पंचवीस हजार भाविकांची व्यवस्था करता येईल या पद्धतीनं नियोजन करण्यात येत आहे. भक्तांसाठी सुविधा केंद्र, आरोग्य सुविधांसह इतर सोयी असतील. पंचवीस हजार लोक आपले मोबाईल, चप्पल किंवा बूट एका ठिकाणी सुरक्षित ठेवू शकतील अशी व्यवस्थाही उभी करण्यात आली आहे. स्थानिकांच्या माहितीनुसार मंदिर आणि आजूबाजूचा परिसर पूर्णपणे तयार व्हायला अजून दोन वर्ष लागू शकतात. याच वेगानं काम जरी सुरू असलं तरी पूर्ण सुविधा आणि छोटी मोठी कामं पूर्ण होण्यासाठी दोन हजार सव्वीस उजाडू शकतं. या घडीला मंदिराचा पहिला टप्पा पूर्ण झालाय, ज्यात गर्भगृह आणि मंदिराच्या प्रवेशद्वाराची बाजू बांधून पूर्ण झाली आहे. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी trending topics ला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अपडेट रहा.